महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Sharad Pawar यांचं राजकारण कुणालाच कळत नाही. म्हणजे पवार साहेब हसले का हे आपल्याला कळत नाही, तर पवार साहेब हसले का नाही, गप्प करायले हे आपल्याला कळत नाही. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्यास अजित पवार हे अनुकूल आहे, sharad pawar हे अनुकूल आहेत, पण सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणे अडचणीचं आहे. आपली यापुढची लढाई ही नथुराम विरुद्ध तुकाराम आहे आणि आपण तुकारामाच्या भूमिकेचे समर्थक आहोत असं ठामपणे सांगून आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या विरोधातलं राजकारण करायचं आहे हे jayant patil यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
हम्म.
supriya sule गेल्या काही दिवसात म्हणजे त्या ज्या राजकीय भूमिका घेत आहेत घेत आहेत ती साधारण गोंधळात, म्हणजे त्याच गोंधळलेल्या अवस्थेत आहेत की त्यांना त्या दृष्टीने काही पुढचे संकेत द्यायचे आहेत हे कळत नाही.
महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Sharad Pawar देशाच्या आणि राज राज्याच्या राजकारणाबद्दल एक नेतृत्व ज्यांना सध्या त्यांच्या भोवती संपूर्ण राजकारण जे आहे ते फिरताना पाहायला मिळत आहे. sharad pawar यांनी राष्ट्रीय काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर एक आपले स्वतःचा पक्ष काढला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांची स्थापना केली आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी राज्याचं आणि देशाचं देखील त्यांनी नेतृत्व केलं. एकंदरीतच या सगळ्या गोष्टीनंतर ना आता सध्याची जर परिस्थिती पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस ही दोन पक्षांमध्ये आता विभागली गेली आहे. अजितदादांची राष्ट्रवादी आणि sharad pawar यांची राष्ट्रवादी, आणि या दोन्ही राष्ट्रवादी आता पुन्हा एकत्र येणार का याच्या सध्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आता सध्या माळेगावची निवडणूक देखील आहे. या सर्व माध्यमातून एकंदरीतच ह्या दोन राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार का, स्थानिक स्वराज्य संस्था निव-, च्या निवडणुकामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र मिळून लढणार का, हे आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नयन यादवाड आणि तुम्ही पाहताय Maharashtra Dinman. या सर्व गोष्टीबद्दल बोलण्यासाठी माझ्याबरोबर विजय चोरमारे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्ते सर, महाराष्ट्र दिनमानमध्ये तुमचं स्वागत आहे. काय वाटतं एकंदरीतच सध्याचं राजकारण कसं सुरू आहे? sharad pawar यांचं राजकारण तुम्ही जवळून पाहिलेलं आहे, गेल्या अनेक वर्षांचा अभ्यास आहे, कसं बघता त्यांच्या या राजकारणाकडे?
कारण sharad pawar यांचं राजकारण कुणालाच कळत नाही. म्हणजे त्या दिवशी जर आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मेळावा पुण्यातला बघितला आणि त्या मेळाव्यातलं निलेश लंके खासदार यांचं जर भाषण आपण बघितलं तर त्यांनी अगदी मोजक्या शब्दात sharad पवारांच्या राजकारणाचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे पवार साहेब हसले का हे आपल्याला कळत नाही, तर पवार साहेब हसले का नाही, गप्प करायले हे आपल्याला कळत नाही. इतकं त्यांचं म्हणजे मोस्ट अनप्रेडिक्टेबल असं त्यांच्या एकूण राजकारणाचं वर्णन केलं जातं.
त्यामुळं त्यांचं काय चाललेलं आहे आणि ते sharad pawar पुढं काय करणार आहेत याच्या संदर्भात नक्की कधीच कुणी काही सांगू शकत नाही. पण आता सध्या एक गोष्ट स्पष्ट दिसते की राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, या दोन्ही एकत्र येण्यासंदर्भात जी काही चर्चा चाललेली होती ती चर्चा काही प्रमाणात आता ती मंदावलेली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
काय कारण वाटतंय? कारण की ह्या सर्व दोन्ही राष्ट्रवादी वेगळ्या होण्यामध्ये अनेक घडामोडी घडल्या, त्यात अगदी भ्रष्टाचारापासून ते ईडी आणि भाजपपर्यंत संबंध ह्या सगळ्यामध्ये घेऊन गेला. त्यासोबतच जर आता पाहायला गेलं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येताना आता ते तटकरे असतील किंवा अन्य नेते असतील त्यांना कुठंतरी अडचणी निर्माण होतील, यामुळे या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ देत नाहीत असं तुम्हाला वाटतंय का? काही जण
एक गोष्ट खरी आहे की मधल्या काळात चर्चा अशा होते की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्यास अजित पवार हे अनुकूल आहे, sharad pawar हे अनुकूल आहेत, पण अजित पवार यांच्या पक्षातनं सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हे एकत्र येण्यासाठी अनुकूल नाहीत अशी चर्चा होती.
पटेल नाही हम्म.
अर्थात त्या संदर्भात ना सुनील तटकरे यांनी काही स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ना प्रफुल्ल पटेल यांनी काही विधान केलेलं आहे किंवा अजित पवार यांनी सुद्धा त्या संदर्भात काही वक्तव्य केलेलं नाही. अगदी त्यांच्या पक्षाच्या खाजगी बैठकीत सुद्धा त्या संदर्भात काही चर्चा झाल्याचं ऐकिवात नाही. पण एक गोष्ट खरी आहे की सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणे अडचणीचं आहे. कारण आता कसं आहे, अजित पवार यांच्यानंतर जे सगळं राजकारण आहे ते हे दोघं हाताळतात, दोघं सांभाळ राष्ट्रीय पातळीवरचं राजकारण प्रफुल्ल पटेल सगळं सांभाळतात आणि राज्य पातळीवरचं राजकारण सगळं सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत ते बघतात.
सांभाळतात हो. प्रफुल्ल पटेल आता
त्यामुळे जर शरद पवारांचा पक्ष आत आला तर पुन्हा sharad pawar आले, त्यानं supriya sule आल्या, राष्ट्रीय राजकारणात प्रफुल्ल पटेलांचं महत्व आपोआप सुप्रिया सुळेंच्यामुळे कमी होऊ शकतं.
हम्म.
jayant patil आले, जयंत पाटलांच्यामुळे राज्याच्या राजकारणातलं तटकरेंचं स्थान एक नंबरनं खाली जाऊ शकतं. या सगळ्या त्यांच्या राजकीय अडचणी मला वाटतं आहेत, त्यामुळे त्यांचा विरोध आहे की नाही माहिती नाही, पण या गोष्टी घडल्या तर असं असं होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं त्यांचा विरोध आहे अशा प्रकारची चर्चा सुरू असावी. त्यात तथ्य कितपत आहे माहिती नाही, पण त्यात ही आपण त्याची कारणमीमांसा अशा पद्धतीनं करू शकतो.
मात्र याबरोबरच जयंत पाटलांचं एक देखील नाव चर्चेत असतं. जरी इकडं प्रफुल्ल पटेल आणि तटकरे जरी विरोध करत असले तरी पण इकडं दुसऱ्या बाजूला jayant patil असतील किंवा रोहित पवार असतील, त्यांचं आता कुठंतरी पुढं हे नेतृत्व सांभाळता यावं यासाठी त्यांचा विरोध आहे, अशा देखील आता चर्चा सध्या राजकीय वातावरणात सुरू आहेत. काय वाटतं ह्या दो दोघांबद्दल देखील?
नाही नाही जयंत पाटलांच्या बद्दल बोलायचं तर पहिली गोष्ट कसं आहे, ज्या अगदी ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा होऊन भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत गेला त्यावेळी सुद्धा अगदी पहिल्या आठवड्यापासून jayant patil जाणार, jayant patil जाणार अशा चर्चा सातत्यानं सुरू होत्या.
हम्म. jayant patil जाणार. हम्म.
म्हणजे jayant patil आणि अजित पवार यांचं जमत नसल्यामुळे ते स्वतंत्रपणे गेलेले आहेत, पण जयंत जयंत पवार पाठोपाठ त्यांच्यातून न जाता स्वतंत्रपणे जाणार आहेत अशा प्रकारच्या चर्चा सुरू होत्या.
हम्म.
आणि त्या काळात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांच्याकडे मला वाटतं जलसंपदा खातं त्यांनी स्वतःकडे ठेवलं होतं. त्याची चर्चाही अशी केली जात होती की हे देवेंद्र फडणवीसांनी आपल्याकडे जलसंपदा खातं ठेवलंय, ते jayant patil येणार आहेत आणि त्यांना त्यांचं ते खातं द्यासाठी ठेवलेलं आहे, अशी सुद्धा त्या काळात एक चर्चा सुरू होती.
त्यासाठी देण्यासाठी ते ठेवलंय. हो, चर्चा सुरू होती, जोरात चर्चा होती ते.
पण ते काय घडलं नाही. jayant patil हे ठामपणे शरद पवार यांच्यासोबत राहिले. त्यांनी लोकसभा निवडणुकीची सगळी मोर्चेबांधणी शरद पवारांच्या पक्षाची केली, त्यात शरद पवारांच्या पक्षाला चांगलं यश आलं.
हम्म. लोकसभेला देखील त्याचं चालू होतं.
त्यानंतर विधानसभा निवडणुकीत त्यांनी सगळे नेतृत्वाची सूत्र हलली. अर्थात ठीक आहे, विधानसभा निवडणुकीचे सगळेच निकाल उलटे लागले, त्यामुळं तिथल्या यशापयशाचं मूल्यमापन हे काही कोणा एका व्यक्तीच्या धरून करता येणार नाही.
हम्म. हो. बर.
पण हे सगळं jayant patil म्हणजे इतक्या सगळ्या चर्चा सुरू असताना jayant patil मात्र हललेले नाहीत.
हम्म.
म्हणजे आत्ता सुद्धा अगदी परवाच्या मेळाव्यापर्यंत सुद्धा jayant patil यांनी आपली भारतीय जनता पक्षाबद्दलची जी भूमिका आहे त्यांच्या विरोधातली ती ठाम आहे. म्हणजे आपली यापुढची लढाई ही नथुराम विरुद्ध तुकाराम आहे आणि आपण तुकारामाच्या भूमिकेचे समर्थक आहोत असं ठामपणे सांगून आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या विरोधातलं राजकारण करायचं आहे हे jayant patil यांनी ठणकावून सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं jayant patil यांच्या संदर्भात म्हणजे ज्या काय सतत वावड्या उडतात की jayant patil भाजपसोबत जाणार, jayant patil अजित पवारांच्या सोबत जाणार, असं एक चालतंय. मला वाटतं त्यात आत्ताच्या घडीला तरी विश्वास ठेवता येणार नाही, कारण jayant patil हे फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, सेक्युलर विचारधारा या संध या भूमिका मानणारे नेत्यांच्यापैकी एक आहेत. म्हणजे जे काय अशी आयडिओलॉजी मानणारे मोजके नेते आहेत ते त्यापैकी jayant patil एक आहेत.
हम्म.
पण आपण बघितलेलं आहे की असे भले भले नेते भारतीय जनता पक्षानं आपल्या गळ्याला लावलेले आहेत. त्यामुळं आत्ताच्या घडीला तरी jayant patil यांच्या संदर्भात असं आपल्याला काही संशय वाटावा अशी परिस्थिती नाही, पण भविष्यातला आपण नाही काही सांगू शकत.
पण ह्यामध्ये एक मला असं वाटतं की jayant patil यांची जी भूमिका सध्या मांडायची पद्धत आहे, म्हणजे जेणेकरून आता ते प्रदेशाध्यक्ष बदलायची त्यांनी मेळाव्यामध्ये त्यांनी शरद पवारांना आस घातली, आवाहन केलं, नवीन लोकांना संधी द्यायचं, यामुळे कुठेतरी jayant patil आता या सर्व गोष्टींमधनं बाहेर पडण्याचं बोलत आहेत किंवा त्यांना दुसरा पर्याय ओपन करण्यासाठी हे सर्व बोलत आहे असं वाटतं तुम्हाला?
हम्म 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 नाही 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 असं ना असा असा विषय नाही तो. कोणत्या पक्षाच्या घटनेनुसार प्रदेशाध्यक्षाची मुदत तीन वर्षांची असते.
हम्म. हम्म.
jayant patil यांनी तीन अधिक तीन सहा वर्षे दोन टर्म पूर्ण केलेले आहेत.
सहा वर्ष झाली.
दोन टर्म नंतर सुद्धा एक वर्ष म्हणजे सात वर्षाची त्यांची टर्म झालेली आहे.
हम्म.
खरं तर त्या एकच नेता दीर्घकाळ पक्ष संघटनेच्या प्रमुख पदावर राहिल्यावर त्या संघटनेत शैथिल्य येतं, त्याच त्याच लोकांना महत्त्व मिळतं, त्याचा एक स्वतंत्र गट बनतो आणि अन्य कार्यकर्त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना होत असते.
हम्म. हम्म.
राष्ट्रवादी jayant patil हे दीर्घकाळ प्रदेशाध्यक्ष पदावर असल्यामुळं काही एका विशिष्ट गटाच्या लोकांच्यावर किंवा विशिष्ट लोकांच्यावर आपल्यावर अन्याय होतोय आणि ते ठराविक लोकांनाच पुढं करतात अशी एक भावना बळावत चाललेली होती. त्यातून एक दोन वेळा त्यांच्या मागणी म्हणजे राजीनाम्याची जाहीरपणे आणि पक्षाच्या अंतर्गत बैठकीत ही मागणी झालेली होती.
हम्म.
तरी sharad pawar यांनी त्यांच्या संदर्भात निर्णय घेतलेला नव्हता. jayant patil यांच्यावर त्यांचा विश्वास होता. पण एका टप्प्यावर जयंत पाटलांनाही माहिती आहे की एक राजकारणात बदल अपरिहार्य असतो आणि जर आपण त्या संदर्भात पुढाकार घेऊन आपल्या मला मोकळं करा म्हटलं नाही आणि उद्या जर पक्षानं तशा पद्धतीनं बदल केला तर जयंत पाटलांना डावललं, जयंत पाटलांना बाजूला केलं असं चित्र जाईल. त्याऐवजी आपण स्वतःहून हा राजीनामा ऑफर करावा, जेणेकरून बदल झाल्यानंतर हा बदल हा आपल्या मागणीनुसार झालेला आहे असं एक चित्र जातं, आपला सन्मान राहतो, पदाचा सन्मान राहतो आणि पक्षातल्या ज्या अंतर्गत गटबाजीच्या चर्चा असतात त्या चर्चाही फारशा होत नाहीत.
हम्म.
त्यामुळे मला वाटतं जयंत पाटलांनी अत्यंत धोरणीपणानं, अत्यंत मुत्सद्दीपणानं जाहीरपणे पक्षाच्या मेळाव्यात राजीनामा द्यायची तयारी दर्शवली आहे.
हम्म. अगदी अ, सुप्रिया सुळेंचं जर बघायला गेलं तर ते सध्या देश पातळीवर राजकारण करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस अ, अजय sharad pawar गटाचं त्यांनी नेतृत्व सध्या सांभाळताना पाहायला मिळत आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून ते अ, भाजपचा गोडवा कुठंतरी जास्त अ, गायला लागलेत असं कुठंतरी दिसून येत आहे. काहीतरी स्टेटमेंट करतात. अ, यामुळे अ, तुम्हाला वाटतंय का की भाजपबद्दल जरा त्यांच्या मनात पॉझिटिव्हिटी कुठंतरी वाढली आहे, सकारात्मकता वाढली आहे?
supriya sule या sharad pawar यांची जी राजकीय भूमिका आहे, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा असेल किंवा एकूण धर्मनिरपेक्षतेची भूमिका, त्या भूमिकेबद्दल ठाम आहे, त्याबद्दल शंका नाही.
हं.
पण गेल्या काही दिवसात म्हणजे त्या ज्या राजकीय भूमिका घेत आहेत घेत आहेत ती साधारण गोंधळात, म्हणजे त्याच गोंधळलेल्या अवस्थेत आहेत की त्यांना त्या दृष्टीने काही पुढचे संकेत द्यायचे आहेत हे कळत नाही.
हं. हं.
कारण ऑपरेशन सिंदूर नंतर जी काही परिस्थिती उद्भवली त्या परिस्थितीत केंद्रानं काही आपल्या खासदारांची शिष्टमंडळ परदेशात पाठवण्याचे निर् पाठवण्याचा निर्णय घेतला.
परत म्हणा.
त्यातल्या एका शिष्टमंडळाचं नेतृत्व supriya sule यांच्याकडे दिलं.
हो.
ही महत्त्वाची घटना आहे का? महत्त्वाची घटना आहे.
हं.
पुन्हा ही राजकीय नेत्यासाठी, खासदारासाठी ही बाबा ठीक आहे का, अभिमान वाटावा, प्राऊड फील व्हावा अशी घटना आहे का? तर आहे. पण त्याचा इतका गौबवा करायचा आणि जणू आता हिमालयाच्या मत्तीला सह्याद्री धावून गेलाय असं काही वातावरण करायचं, म्हणजे हे एकूणच इकडं सुद्धा काल परवा आपण शिंदेच्या, एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या मेळाव्यात बघितलं, म्हणजे ज्या पद्धतीनं श्रीकांत शिंदे आणि मिलिंद देवरा, त्यात विशेषतः एकनाथ शिंदेचे पुत्र असल्यामुळं श्रीकांत शिंदे, म्हणजे हे जणू यांनी जाऊन जगभरात देशाची प्रतिमा उज्ज्वल केलेली आहे.
हो, हो. हं. संजय.
आणि मग तुम्ही खरं तर हे ठीक आहे, तुम्ही देशाच्या वतीनं गेला, देशाचे प्रतिनिधी म्हणून गेला, उत्तमपणे भूमिका मांडली, ही महत्त्वाचीच गोष्ट आहे. ते ते कोणी कमी लेखत नाही, ते महत्त्व कोणी कमी करत नाही.
हं.
पण ते श्रीकांत शिंदे आणि मिलिंद देवरा आणि त्याचं फार कौतुक करणं समजू शकतं, कारण ते सत्ताधारी पक्षाचे आहेत.
हम्म.
पण सुप्रिया सुळेंनी त्याचा इतका गौवा करणं, कारण तुम्हाला तुम्ही प्रश्न तुम्ही बेसिक प्रश्न विचारायला पाहिजे होता.
कारण कळत नाही. हो.
जे हे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी इतके अनेक डझनावारी असे प्रदेश दौरे केलेले आहेत, तर तुम्ही त्या तुमच्या या काळात तुमच्या बाजूने एकही देश उभा राहत नाही, हे कसं हे कसं काय घडलं, हे प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
किंवा पहलगामचे अतिरेकी दहशतवादी गेले कुठे, हे प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे होते ना.
हम्म.
म्हणजे तुम्हाला संधी दिली म्हणजे तुम्ही सगळ्या त्यांच्या बापावर पांघरून घालून त्यांची वकिली करायला लागला. परदेशात वकिली करणं ठीक आहे, तिथे जाऊन तुम्ही देशाबद्दल चांगलंच बोलायला पाहिजे, पण देशांतर इथं सुद्धा जणू तुम्ही भाजपचे प्रवक्ते असल्यासारखं बोलायला लागता.
हम्म.
त्यामुळे साधारण शंका येते तुमची राजकीय भूमिका, त्यातल्या परिपक्वतेसंदर्भात शंका शंका येते कार्यकर्त्यांना. मग तुम तुम्ही एकीकडे इकडे मोदींचे गोडवे गाताय, हा का, मग त्यामुळे कार्यकर्त्यांना मग तुम्ही गोडवे गाताय आणि कार्यकर्त्यांनी पुन्हा लढायचं का नाही असा प्रश्न कार्यकर्त्यांच्यात पडतो.
कार्यकर्ते गोंधळात पडतात. होय.
त्यामुळे मला वाटतं तिथं ती भूमिका राजकीय दृष्ट्या बरोबर होते असं मला व्यक्तिशः वाटत नाही.
म्हणजे ही भूमिका कुठेतरी ह्या पुढील निवडणुकीमध्ये एक धोक्याची घंटा वाटते तुम्हाला ह्या भूमिकेमुळे?
नाही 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 आता
अशा म्हणजे कार्यकर्ते ग्राउंडला कन्फ्युज होतात, गोंधळात पडले जातात.
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, गेले साधारण आज तारीख आहे आपली किती, एक एकवीस जून आहे.
हम्म. हम्म.
हां, साधारण सव्वा महिन्यापासून या संदर्भातलं एक संभ्रमाचं वातावरण आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये.
हम्म. हो.
त्या अशा अर्थानं की sharad pawar यांची मला वाटतं नऊ मेला पत्रकारांशी बोलताना त्यांनी एक सु वक्तव्य केलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणासंदर्भात supriya sule आणि ajit pawar निर्णय घेतील असं sharad पवारांनी तिथं सांगितलेलं होतं.
हम्म. supriya sule निर्णय का? हो.
तर त्यानंतर या चर्चांना खरा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चांना सुरुवात झालेली आहे.
हम्म. हो.
हां, तर नंतर supriya sule यांना दुसऱ्या दिवशी त्या संदर्भात विचारल्यावर त्याने असं सांगितलं होतं की मला त्या म्हणजे माझं त्या पवार साहेबांची काही भेट झालेली नाही, पण जो काही आम्ही निर्णय घेऊ तो एक मतानं घेऊ, कारण आम्ही नऊ ते जे सर्व खासदार आहेत दिल्लीतले ते सर्व खासदार एक मतानं निर्णय घेऊ.
हम्म.
खरं तर त्यांची भूमिका तशी असायला हवी होती, अशी असायला हवी होती भारतीय जनता पक्षासोबत किंवा जे लोक भारतीय जनता पक्षासोबत गेलेत त्यांच्यासोबत आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही असं वक्तव्य असायला पाहिजे होतं.
हम्म.
पण तसं वक्तव्य त्यांनी केलं नाही, तिथं त्यांनी तो गोंधळ निर्माण केला.
हम्म.
आणि त्यानंतर सुद्धा सतत मला मला वाटतं या दोन विधानानंतर तर महिनाभर ही चर्चा सुरू राहिली. अगदी रा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे मेळावे झाले, त्या शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मेळाव्यात सुद्धा आपण एकत्रीकरण करायचं नाही किंवा सोबत जायचं नाही असं काही झालं नाही वक्तव्य, सगळ्या संभ्रमावस्था होती.
हम्म. काय चर्चा? हो.
पण मला वाटतं sharad pawar यांनी दोन दिवसापूर्वी ती संभ्रमावस्था स्पष्टपणे दूर केलेली आहे, स्वच्छपणे दूर केलेली आहे. पिंपरी चिंचवडमधल्या एका कार्यक्रमात त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जे भारतीय जनता पक्षासोबत गेलेले आहेत त्या संधी साधूंच्या संदर्भात आपण कोणतीही तडजोड करणार नाही.
हो. भाजप. हम्म.
फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा आपण सोडणार नाही. जे भारतीय जनता पक्षासोबत गेले त्यांची विचारधारा ही काँग्रेसची विचारधारा नाही, आपली विचारधारा ही काँग्रेसची विचारधारा आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत एकत्र येणार नाही, हे शरद पवारांनी अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ शब्दात सांगितलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं आता ह्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाच्या चर्चावर तुर्तास तरी पडदा पडायला हरकत नाही.
असं असलं तरी अजितदादांनी देखील त्या जे पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांनी स्टेटमेंट केली, त्यानंतर श अजितदादांनी देखील एक स्टेटमेंट केली त्यांना, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण की अजितदादा पण कुठंतरी पॉझिटिव्ह आहे असं वाटत नाही ह्या सगळ्या गोष्टींसाठी.
नाही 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 जोपर्यंत इकडून पॉझिटिव्ह म्हणजे इतर एकत्र येण्यासंदर्भातला मुद्दा अजित पवारांच्या बाजून काहीच नाही, एकत्र येण्याचा मुद्दा शरद पवारांच्या बाजून आहे.
काहीच नाही अजून. हो, ते बोलत सुद्धा नाहीये त्या संदर्भात.
नाही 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 अजित पवारांना ह्या हे सगळे आपल्यासोबत आले तर हवेच आहेत.
हम्म हम्म
अजित पवारांचा त्याला विरोध नाही, मुद्दा आहे शरद पवारांचा, कारण शरद पवारांचा मुद्दा असल्याचं महत्त्वाचं कारण ही विचारधारेचा मुद्दा आहे, आयडिओलॉजीचा मुद्दा आहे.
हम्म हम्म हो,
म्हणजे भारतीय जनता पक्षाची विचारधारा नको याबद्दल शरद पवार सुरुवातीपासून ठाम आहेत.
बरोबर.
त्याचमुळे सगळा पक्ष फुटून गेल्यानंतर सुद्धा आपले मोजके सहकारी घेऊन शरद पवार स्वतंत्रपणे राहिलेले आहेत. त्यामुळे शरद पवारांनी त्यांच्यासोबत जायचं का नाही हा मुद्दा आहे. अजित पवार त्यांना घ्यायला सगळ्या पक्षाला तयार आहेत कधीही, तो मुद्दाच नाही.
हम्म
पण शरद पवारांनी एकदा आता इकडून नकारात्मक आल्यानंतर पुन्हा अजित पवार आपण कशाला फार स्वागतशील भूमिका दाखवतील, त्यामुळे मला वाटतं त्यातनं हा प्रश्न आलेला आहे.
हम्म
आणि आता दुसरा मुद्दा एक लक्षात घ्यायला लागेल की आता मालेगावच्या निवडणुकीचा मगाशी उल्लेख केलास की मालेगावच्या निवडणुकीमुळे एक स्पष्ट झालेलं आहे की पुन्हा हे लढाई समोरासमोर लढाईला आलेले आहेत.
माळेगावची निवडणूक आहे. हम्म
इथेही कोणत्याही कॉम्प्रोमाइजच्या तयारीत नाहीत, कारण व्यक्तिगत स्वरूपाच्या टीका टिप्पण्या व्हायला लागल्या आहेत. कारण जो मुद्दा अजित पवारांनी लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या वयासंदर्भात काढलेला होता तो पुन्हा इथं त्यांनी चंद्रराव तावरे जे त्या विरोधी पॅनलचे नेते त्यांच्या संदर्भात काढला आहे.
हो,
म्हणजे तिथं पुन्हा शरद पवारांना अप्रत्यक्षरित्या डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्या जिल्हा बँकेच्या शाखेत उशिरापर्यंत काही कामकाज सुरू होतं वगैरे त्या संदर्भात शरद पवारांनी टीका केलेली आहे.
रात्री अकरा नंतर बँका सुरू होते. हो,
त्यानंतर अजित पवार स्वतः निवडणुकीला उभे राहिले, त्या संदर्भात पवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे की सहकारात स्वतः स्वतः ह्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना ताकद द्यायची असते, नेत्यांनी लढवायच्या नसतात.
स्वतःच अध्यक्ष होण्याचं त्यांनी बोलले होते. हम्म हम्म सहकार सहकार.
म्हणजे इथं हे थेट अजित पवारांच्या भूमिकाच्या संदर्भात, त्यांच्या राजकारणाच्या संदर्भात तीव्र विरोध स्पष्टपणे व्यक्त करत आहेत.
हम्म
त्यामुळे मला वाटतं आता ही प्रक्रिया तुर्तास तरी थांबलेली आहे. आता या संदर्भात पुढं काय होतंय किंवा पुढं या घटना घडामोडी कशा जातात हे नजीकच्या काळात नाही, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर काय परिस्थिती होते, पुन्हा काय चित्र होतात का त्यावेळी बघायला लागेल.
आणि त्यावेळी मला वाटतं या संदर्भात अधिक आपल्याला बोलता येईल.
म्हणजे या माळेगावच्या इलेक्शनमुळं ह्या दोन्ही चर्चा एकत्र येण्यावर पडदा पडला असं तुम्हाला म्हणायचं आहे?
होय होय बरोबर. माळेगावच्या निवडणुकीमुळं आता पुन्हा हा खरं तर हा तिसरा सामनाच आहे माळेगावची निवडणूक म्हणजे.
हो.
पहिला लोकसभेला झाला होता सामना, दुसरा विधानसभेला आणि हा तिसरा आहे.
विधानसभा.
त्यामुळे हा आता तिसरा सामना आहे आणि हाही पुन्हा अत्यंत प्रतिष्ठित आहे दो दोघांच्या दृष्टीनं.
हम्म.
त्या त्यामुळेही पुन्हा काही एक मध्ये फारच एकत्र होत होतं, त्यात थोडं अंतर निर्माण झालेलं आहे आणि ते पुढं थोडं थोडा काळ राहील. आपण वाट बघूया आता पुढच्या काय घटना घडामोडी होत आहेत, हेही म्हणजे एकत्र येण्यासंदर्भात, एकत्र करण्याच्या चर्चा सुरू होण्यासंदर्भात.
अगदी धन्यवाद सर. सध्या जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही एकत्र येण्यावर आता या माळेगावच्या निवडणुकीमुळं मोठा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. सध्या जरी दोघांमधील चर्चा जरा थंडावल्या असल्या तरी माळेगावची निवडणूक सध्या गरमागरमीची झालेली आहे. अगदी उद्या आता जी निवडणूक देखील पार पडणार आहे आणि यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, अजितदादांची भूमिका काय असणार, सुप्रिया सुळेंची आणि शरद पवारांची भूमिका काय असणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असेच काही नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.